नमस्कार, Solapurcha Puneri Tadka चॅनलमध्ये आज आपण लहान मुलांसाठी खास अशी रेसिपी पाहणार आहोत, ज्यामुळे मुलांचं वजन झपाट्याने वाढेल. त्याचबरोबर हा पदार्थ तुम्ही मुलांना रोज खाऊ घातला तर मुलांची शारीरिक, बौद्धिक, मानसिक वाढ अगदी झटपट आणि निरोगी पद्धतीने होईल. ही आपल्या आजी पणजीच्या काळातली रेसिपी आहे आणि हा पदार्थ मी माझ्या आईकडून शिकले आणि माझ्या मुलांना मी हा रोज खायला घालत होते, त्यामुळे त्यांची शारीरिक बौद्धिक वाढ अगदी छान झालेली आहे. अगदी सहज आणि दहा ते पंधरा मिनिटात आपली ही रेसिपी बनते आणि मुलेही तेवढ्याच आवडीने आणि हा पदार्थ चट्टामट्टा करतात. सहा महिने झालेल्या बाळांसाठी म्हणजे जे नुकतेच आईच्या दुधाव्यतिरिक्त वरचे पदार्थ खायला सुरुवात करतात, यांसाठी हा पदार्थ अगदी उत्तम आणि पचायलाही हलका आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्या बाळासाठी काही महत्त्वाच्या टिप्स शेअर केलेल्या आहेत आणि हा रेसिपीही स्टेप बाय स्टेप दाखवलेली आहे, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कुठेही स्किप करू नका. मंडळी, माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेले बेल आयकॉन हिट करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मैत्रिणींमध्ये शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. आमच्याकडे या पदार्थाला गंजी असं म्हटलं जातं आणि यासाठी लागणारं साहित्य म्हणजे आहे एक कप तांदूळ. आता तांदूळ तुम्ही कुठलाही घ्या, आंबेमोहर, इंद्रायणी, बासमती तुकडा, तुम्ही घरात जो वापरता तोही घेतला तरी चालेल. आता हा तांदूळ आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मी हा तांदूळ आधी निवडून घेतला आहे आणि मग धुतलेला आहे. आणि आता आपण हा पात्यातलं पाणी निथळून एका सुती कपड्यावर वाळत घालायचा आहे. फॅनखालीच घरात वाळवायचा आहे. अगदी अर्धा ते एक तासात हा वाळतो. तुम्ही जर बाळाला जस्ट वरचं अन्न सुरू केलेलं असेल तर तुम्ही तांदळाची पेज किंवा डाळीचं पाणी यापासून सुरुवात करा. पाच ते सहा दिवस हे दिल्यानंतर बाळाला जर ते पचत असेल किंवा कुठलेही रॅशेस किंवा ॲलर्जी होत नसेल तर तुम्ही ही गंजी बाळाला देऊ शकता. पहिल्या वर्षात बाळाची वाढ झपाट्याने होत असते. यासाठी बाळाच्या योग्य आणि व्यवस्थित वाढीसाठी आपल्याला प्रोटीनची गरज असते. त्यासाठी आपण आता काही डाळी घेणार आहोत. त्यात मी प्रथम अर्धा कप मूग डाळ घेतलेली आहे, त्यानंतर अर्धा कप मसूर डाळ घेतलेली आहे आणि त्यानंतर अर्धा कप चना डाळ म्हणजे हरभरा डाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर यात आपण अर्धा कप तुरीची डाळ घालत आहोत. यानंतर यात मी पाव कप हिरवे मूग घेतलेले आहेत. याचं प्रमाण डाळीपेक्षा निम्मं आहे. बाळाच्या बुद्धीच्या आणि मेंदूच्या विकासासाठी इथे आपण पाच ते सहा बदाम घेतलेले आहेत. याच्यामध्ये ओ ओमेगा थ्री फॅट असतं, जे ब्रेन डेव्हलपमेंटसाठी अतिशय पोषक आहे. तुमचं बाळ सहा महिन्याचं झालं आहे आहे आणि त्याला पेज, तांदळाची पेज आणि डाळीचं पाणी पचत असेल तर तुम्ही यात तांदूळ आणि फक्त मुगाची डाळ असं एवढेच पदार्थ वापरून ही गंजी बनवा आणि मग हळूहळू पाच सहा दिवसांनी एक एक डाळचं प्रमाण वाढवा, म्हणजे बाळाला पचायलाही हलकं जाईल आणि त्याची वाढही. जवळजवळ सातव्या महिन्यापासून तुम्ही बाळाला या सर्व डाळींचा समावेश असलेली गंजी बनवून देऊ शकता. हे पदार्थ वापरून बनवलेली गंजी बाळाला पचायला लागली की तुम्ही याच्यामध्ये उडीद डाळ किंवा मटकीची डाळ किंवा ब-, काजू, शेंगदाणे याचीही पूड वापरू शकता. आता आपण ह्या सर्व डाळी आणि बदाम स्वच्छ धुवून घेऊयात आणि हेही फॅनखाली छान वाळवून घेऊयात. आपण वाळत घातलेले तांदूळही छानपैकी वाळलेले आहेत. आता आपण हे कढईत घालून मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. इथे मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि आता आपण मीडियम फ्लेमवरच हे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, एक पाच मिनिटात आपले तांदूळ छान भाजले गेलेले आहेत लालसर रंगावर. आता तांदूळ पसरट ताटात काढून आपण हे थंड करून घेऊयात. तोपर्यंत डाळ ही भाजून घेऊयात. इथे पहा, डाळ ही छान अशी वाळली आहे आणि आता आपण ही कढईमध्ये घालून मीडियम फ्लेमवर लालसर रंगावर भाजून घ्यायची आहे. पहा, अगदी दोन ते तीन मिनिटात आपली डाळ भाजून होते. हे पहा, तुम्ही पाहू शकताय डाळीचा रंग बदललेला आहे, मस्त अशी खरपूस भाजली गेलेली आहे. आता ही आपण थंड करून घेऊयात एका प्लेटमध्ये घालून. दोन्हीही डाळ आणि तांदूळ थंड झालेला आहे. आता आपण हे सर्व एकत्रित करून घेऊया. यात मी आता एक छोटा चमचा जिरे घातलेले आहेत, हे तुम्ही भाजतानाही घालू शकता. त्यानंतर अर्धा चमचा ओवा घातलेला आहे, ज्यामुळे पचन चांगलं होईल आणि पोटदुखी वगैरे असं काही गॅसेस वगैरे होणार नाहीत. आता हे सर्व न्यूट्रिशन आपण मिक्सरमधून काढणार आहोत. त्याआधी मी हे बदामाचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. आता आपण हे मिक्सरमध्ये याची पावडर करून घ्यायची आहे. अगदी फाईन पावडर करायची आहे. जर फाईन पावडर झाली नाही तर आपण हे पिठाच्या चाळणीने हे पीठ चाळून घ्यायचं आहे. हे मिक्सरमधून काढल्यानंतर पहा, अगदी छान अशी पावडर तयार झालेली आहे. आता आपण ही पौष्टिक अशी गंजी कशी तयार करायची ते पाहूयात. आपण हे जे गंजीचं इन्स्टंट प्रीमिक्स तयार केलेलं आहे, तुम्ही हवाबंद डब्यामध्ये एक ते दोन महिने सहज ठेवू शकता. पण माझ्या मते तुम्ही एक आठ ते दहा दिवसासाठीच ही पावडर तयार करत जा, कारण आपल्या बाळाचा प्रश्न आहे. त्यामुळे आपण शक्यतो ताजं पौष्टिकच देण्याचा प्रयत्न करावा. आता मी एका भांड्यामध्ये अर्धा चमचा तूप घातले आणि त्याच्यामध्ये एक पाव चमचा हिंग घातला आहे, ज्याच्यामुळे गॅसेस वगैरे होणार नाहीत बाळाला. आणि दोन चमचे आपण ही गंजीची तयार केलेली पावडर घातलेली आहे. दोन ते तीन सेकंदासाठी छान परतून घेतली आहे आणि याच्यामध्ये मी आता दीड कप पाणी घातलेलं आहे. आता पाण्याचं प्रमाण आपण त्याची कन्सिस्टन्सी बघून एक अर्धा कप वाढवू शकतो. म मीडियम फ्लेमवर आपण हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी किंचितसं मीठ घालत आहे. आता मीडियम टू लो फ्लेमवर आपण हे शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी छानपैकी ही गंजी शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकताय. कन्सिस्टन्सी अगदी थिन ठेवा, किंवा कारण जसं जसं थंड होत जाईल तसं ते घट्ट होत जाणार आहे. यासाठी कन्सिस्टन्सी थोडी पातळच ठेवायची. हे पहा, आता कन्सिस्टन्सी एकदम बरोबर झालेली आहे. अशा पद्धतीने आपण बाळाला तंदुरुस्त आणि गुटगुटीत करणारी अशी ही गंजीची रेसिपी बनवलेली आहे.
अशी ही गंजी तुम्ही रोज बाळांना दिली तर बाळ गुटगुटीत, तंदुरुस्त, बौद्धिक, शारीरिकदृष्ट्या निरोगी होईल. यात आपण कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, विटॅमिन्स, बुद्धिवाढीसाठीचे जे सर्व काही पोषक तत्व आहे ही वापरलेली आहेत. तुम्हीही अशी गंजीची पावडर सुट्टीच्या दिवशी बनवून ठेवू शकता आणि बाळाला झटपट असा हा पदार्थ बनवून देऊ शकता. तुम्ही जर वर्किंग वुमन असाल तर तुमच्यासाठी ही रेसिपी अगदी योग्य आणि फायदेशीर आहे. ही बेबी फूड स्पेशल गंजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.